मुलांनो, समर्थ रामदास स्वामींची दुसरी गोष्ट तुम्हाला ऐकायची आहे ना? चला, मी तुम्हाला त्यांची अजून एक गोष्ट सांगते. रामदास स्वामी म्हणजे आपल्याला माहीत आहे, मी सांगितलं की लहानपणचा नारायण, त्याला राम आणि मारुती खूप आवडायचे. त्यांच्यासमोर जायचं, नमस्कार करायचा, त्यांची पूजा करायची, फुलं व्हायची, आणखीन म्हणजे तो त्यांची भक्ती करत होता. त्याला ते राम आणि मारुती हे देव खूप खूप आवडायचे. त्याच्यामुळं सारखा तो त्यांची उपासना करायचा, त्यांची स्तोत्र म्हणायचा. आणि त्यांनी असं ठरवलं होतं की मारुती कसा अगदी ताकदवान होता, त्यांनी लग्न केलेलं नव्हतं, त्यामुळं या नारायणाने पण ठरवलं होतं की आपण पण त्याच्यासारखीच उपासना करायची, चांगली तब्येत बनवायची, अगदी त्याच्यासारखं बलभीम व्हायचं आपण आणि लग्न करायचं नाही, असं नारायणाने ठरवलं होतं. कारण त्या काळात लहानपणीच लहान मुलांची लग्न असे करून द्यायची पद्धत होती. आणि त्याची आई असं म्हणत होती की ह्या नारायणाचं जर लग्न करून दिलं तर त्याचा हूडपणा कमी होईल, त्याचा दंगा करणं कमी होईल, त्याचा व्रात्यपणा कमी होईल, असं त्याच्या आईवडिलांना वाटत होतं. म्हणून त्याच्या आईने काय केलं की तिच्या भावाची मुलगी होती ती नारायणासाठी पसंत केली आणि सगळी लग्नाची तयारी केली की तिच्याबरोबर आपण हिचं आता लग्न लावून देऊ, कारण मुलगी घरातलीच आहे. आणि लग्नाचा दिवस उजाडला, सगळीकडे छान सनई चौघडा वाजायला लागला, भटजी मंत्र म्हणायला लागले, दोघंजणं एकमेकांसमोर उभी राहिली, दोघांच्यामध्ये अंतरपाठ होता. आणि आता मंगलाष्टकं सुरू झाली की तो अंतरपाठ दूर दूर होणार. आणि मग ते भटजी काय म्हणले, मंत्र म्हणायला लागले आणि म्हणाले शुभ मंगल सावधान. असं भटजी मोठ्यांदी म्हणाल्यावर सावधान हा शब्द नारायणाने ऐकला आणि खरंचच तो सावध झाला. आणि त्याच्या तिथे लक्षात आलं की आपण ज्याची उपासना मारुतीची करतो त्यांनी लग्न केलं नाही, आपणही लग्न करायचं नाही, आणि आता हे तर आपलं लग्न चाललंय. मग त्याला खूप ते संकट वाटायला लागलं, आता काय करायचं काय करायचं. म्हणून त्यांनी काय केलं की तो त्या लग्नाच्या मंडपातून पळून गेला. इतका जोरात पळाला की त्याच्या मागे सगळी माणसं पळाली, पण तो एवढा छोटा मुलगा त्यांना काही आवरतोय का, खूप लांब लांब पळून गेला. आणि तो गेला कुठे तर जंगलाच्या दिशेने गेला. इकडे मांडवामध्ये सगळा हल्लकल्लोळ झाला. हा गेला कुठे, नवरा मुलगा कुठं गेला, सगळेजण एकमेकांना विचारू लागले आणि तिथंही गोंधळ सगळा सुरू झाला.
महानारायण जंगलात गेला आणि अगदी एका उंच झाडावर जाऊन बसला की आपल्याला कुणी म्हणजे दिसू नये म्हणून, कारण खाली कुठं जर तो थांबला असता तर कुणाला तरी सापडण्याची शक्यता होती. त्यामुळे जंगलावर असा उंच झाडांवर बसला. तिथे 3 दिवस तो असाच बसून राहिला आणि 3 दिवसानंतर तो सापडत नाही आहे म्हणल्यानंतर सगळी लोकं पण शोधून थकली, कुठं गेला असेल, कुठं गेला असेल. आईवडिलांना किती काळजी, त्या मुलीकडच्या लोकांना काळजी, हा कुठं गेला असेल. पण तो 3 दिवस तसाच बसून राहिला आणि मग 3 दिवसानंतर तो झाडावरून खाली उतरला आणि तो कुठं गेला तर नाशिकला गेला. तिथं गोदावरी नदी आहे नाशिकला आणि तिथं काठावर पंचवटीला जाऊन तिथे पोचला आणि गोदावरीमध्ये त्यांनी अंघोळ केली. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की तिथं पोचल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तो रोज पहाटे उठायला लागला. नदीच्या पाण्यात जायचं, उभं राहायचं, सलग 5-5 तास तिथे रामनामाचा जप करायचा, सूर्याची उपासना करायची. मग आलं बाहेर की गावात जायचं, माधुकरी मागायची आणि तो जो आपल्याला काय लोकं वाढतील अन्न त्याचं देवाला म्हणजे त्याच्या रामाला तो नैवेद्य दाखवायचा. आणि असं तो 12 वर्ष तिथे राहिला आणि त्यांनी हा परिपाठ 12 वर्ष तिथे चालू ठेवला. आणि मग 12 वर्षांनी एक दिवस असंच तो जात असताना त्याला वाघ दिसला. पण त्या वाघाला हा नारायण काही घाबरला नाही. आता 12 वर्षांनी म्हणजे तो आणि मोठा झालेला होता आणि तेवढी त्याच्याकडे शक्ती आलेली होती, कारण मारुतीची आणि रामाची उपासना करून एक त्याच्याकडे चांगली शक्ती आली होती. त्यामुळे तो वाघाला घाबरला नाही आणि त्याला कळलं की हा वाघ नाही आहे, कोणीतरी आपली परीक्षा बघतंय. म्हणून त्या वाघाला विचारलं, तुझं खरं रूप काय आहे मला सांग. असं म्हटलं की त्या वाघाच्या जागी त्याला रामरायाचं दर्शन झालं. साक्षात रामानी त्याला दर्शन दिलं. हे का दर्शन दिलं तर 12 वर्ष तपस्या केलं त्याचं फळ त्या नारायणाला मिळालं. आणि 12 वर्ष तपश्चर्या केल्यामुळं काय झालं होतं, त्याचं शरीर तेजपुंज दिसू लागलं होतं. अगदी तो सुदृढ छान असा दणकट झाला होता, मनाने तो चांगला स्थिर झाला होता. आणि मग तो समर्थ रामदास या पदावर जाऊन पोचला आणि सगळ्या दूरदूरच्या गावांमध्ये त्याची कीर्ती पसरली. असे आता आपण नारायणाचा कोण झाला, समर्थ रामदास असं झालं. पुढची पण आता ह्याच्यानंतरची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत 2 वेळा म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.